नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील सर्कल कार्यालयात जमिनीच्या वादातून दोन गटात ला लाकडी दांडक्याने सिनेस्टाईल हाणामारी झाली. या मारहाणीत दोन महिलांसह एकाला बेदम मारहाण करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी देण्यात आली आहे. या मारहाणी दरम्यान सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडल्या गेल्या. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात पीडित महिलेकडून मारहाण तसेच छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र महसूल विभागाकडून सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याऐवजी शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी मच्छिंद्र सुभाष झेंडे, राहुल गौतम भोसले, अशोक मुकिंदा भदागरे, नवनाथ मुकिंदा भदारगे, सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कोळगाव येथील सर्कल कार्यालयात मंगळवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास चिखली येथील जमिनीच्या नोंदीवरून सुनावणी सुरू असताना चिखली येथील दोन गटामध्ये मच्छिंद्र सुभाष झेंडे, राहुल गौतम भोसले, अशोक मुकिंदा भदारगे, नवनाथ मुकिंदा भदारगे, सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा जणांच्या गटाने जमाव दुसऱ्या गटावर हल्ला करत लाकडी दांडक्याने सिनेस्टाईल मारहाण करून पीडित महिलेसह एकाला अवा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत लज्जा उत्पन्न लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी दिली. या मारहाणीत लाकडी दांडक्याने मारहाण झाल्याने तरुण गंभीर जखमी झालाय. जमावातील मच्छिंद्र झेंडे यांनी लाकडी दांडक्याने सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडून कार्यालयाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान करत इतरांना सोबत घेऊन तेथून पळून गेले. या प्रकाराने कोळगाव परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेची माहिती होताच अनेकांनी सर्कल कार्यालयाकडे धाव घेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
पोलिसाला फोन, दुसऱ्याचं फुकट घ्यायला बघा तितकं.